नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचा हॉटेलमधील रूममध्ये मृतदेह आढळलेला आहे. तर चला जाणून घेऊया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. मल्याळम अभिनेता कलाभवन नवास यांचे दुःखद निधन झाले आहे. ते 51 वर्षाचे होते. कोचीमधील चट्टुनिकारा येथील एका हॉटेलमधील रूममध्ये ते मृत अवस्थेत आढळले आहेत. यांच्या मृत्यूचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, पण हृदयविकाराच्या झटकाने त्यांचे दुर्दैवी निधन झाले असा संशय व्यक्त केला गेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कलाभवन यांच्या एका सिनेमाच्या शूटिंगसाठी हॉटेलमध्ये थांबले होते. ते शुक्रवारी तेथून निघणार होते, पण बराच वेळ त्यांनी चेकआउट केले नाही. त्यामुळे हॉटेल स्टाफने त्यांच्या खोलीचा दरवाजा ठोठावला, परंतु दार उघडत नसल्याने दार तोडून ते मध्ये गेले. तेव्हा पाहिल्यानंतर ते बेशुद्ध अवस्थेत आढळले होते. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले आहे. कलाभवन हे अभिनेता असण्यासोबतच उत्तम मिस्की आर्टिस्ट होते. त्यांच्या भूमिकांनी प्रेक्षकांच्या मनावर छाप पाडली होती. अशा या दिग्गज अभिनेत्याच्या निधनाने सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.